तर मराठा आरक्षणासंदर्भात येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडकू, मुंबईत आंदोलन करू, जनआंदोलन उभारू अशा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता आणि आपल्या याच पवित्र्यावर, याच वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील ठाम असल्याचं दिसतंय, कारण आपण मुंबईला जाणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे मुंबईत धडक मोर्चा काढणार आहेत. मराठ्यांची ताकद काय आणि ती किती मोठी आहे हे आपण दाखवून देऊ असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. तर मुंबईत आपल्याला शांततेत जगा जायचंय आणि शांततेच्या पद्धतीनंच आपला विरोध दर्शवायचा, आंदोलन करायचं असं आवाहन सुद्धा त्यांनी सकल मराठा समाजाला आणि आंदोलकांना केलं. तर फडणवीसांच्या घरासमोर आंदोलन करणार असा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. कधी ना कधी सत्ता बदलणार आहे असं सुद्धा मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर सत्ता पालट झाल्यास कुणालाही सोडणार नाही असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिला.